पंतप्रधान पीक विमा योजनेतील बदल हे शेतकऱ्यांच्या हिताचे नसून कंपनीच्या फायद्याचे असल्याचा आरोप क्रांतिकारी शेतकरी संघटनेने केलाय. तसं निवेदन akola जिल्हाधिकारी यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेकडून देण्यात आलंय. पूर्वी पंतप्रधान पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना वैयक्तिक तक्रारी करण्याचे अधिकार होते, परंतु आता ते अधिकार काढून घेण्यात आल्यामुळे आता ही पीक विमा योजना फक्त शेतकऱ्यांना लुटण्यासाठीची योजना राहिली आहे. त्यामुळे सदर योजना बंद करून जे अनुदान केंद्र व राज्य सरकार विमा कंपनींना देतं ते अनुदान व तेवढेच अनुदान वाढीव राज्य सरकारकडून देऊन शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात जमा केल्यास त्याचा लाभ शेतकऱ्यांना शेती उपयोगी कार्यासाठी निश्चितच होईल. या मागणीचं निवेदन akola जिल्हाधिकारी यांना क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या तर्फे देण्यात आलंय. मागणी मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही शेतकऱ्यांनी दिला.
पंतप्रधान पीक विमा योजनेत राज्य सरकारनं काही बदल केले. आता असे हे बदल जे आहेत हे शेतकऱ्यांचे वैयक्तिक पीक विमा राहिलेला नाही, कारण याच्यात ज्या शेतकऱ्यांच्या म्हणजे वैयक्तिक तक्रारी करण्याच्या बाबी असो की शेतकऱ्यांनी पेरल्यानंतर जे उगवण झाली नाही त्याच्यासाठीचा विमा असो किंवा एखाद्या शेतकऱ्यांचं ढगफुटीच्या पावसानं नुकसान झालं किंवा आणखीन कशामुळे नुकसान झालं त्याला तक्रार करता येत होती, ते राहिलं नाही. आणि अग्रिम 25% जे शेतकऱ्यांना मिळत होती, ज्याच्यातनी सततचा पाऊस असो किंवा पावसातील एक मोठा खंड असो 20-21 दिवसाचा, तेव्हा माननीय जिल्हाधिकारी आदेश काढून सर्व शेतकऱ्यांना 25% नुकसान भरपाईचे आदेश काढत होते. आता ते सरकारनं काही ठेवलं नाही. आता पीक कापणीवर शेतकऱ्यांना विमा भेटणार आहे, त्याच्यामुळे आता हा विमा शेतकऱ्यांसाठी नसून फक्त कंपनीसाठी आहे. आणि जे सरकारनं निवडणुकीच्या आधी 1 रुपयाचा विमा म्हटलं होतं, फक्त हा निवडणुकीपुरता शेतकऱ्यांचा वापर करण्यासाठी त्यांनी 1 रुपयाचा विमा ठेवला होता, आता तोही बंद केला. त्याच्यामुळे आता ही योजना फक्त कंपनीच्या भल्यासाठी आहे, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी कुठेही नाही आहे. तसेच एप्रिल मे मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, पंचनामे झाले, परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. ती ताबडतोब सरकारनं नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करत आहोत.